अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या गुरुवारमध्ये तुम्हाला सर्वांना पडलेला हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा जणांनी नवीन गुरुवारचे व्रत सुरुवात केले आणि त्याचबरोबर आता लगेच आला आहे मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा आपण गुरुवार करतो जे महालक्ष्मी मातेचे गुरुवार असतात. तर अशा वेळेस भरपूर कन्फ्युजन क्रिएट झाला आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला आहे की नक्की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करायचे का स्वामींचे नऊ किंवा अकरा गुरुवार तुम्ही जे धरलेले आहेत किंवा तुम्ही जे सुरुवात केलेले आहे ते करायचे. तर ह्याबद्दलचा जो प्रश्नाचं उत्तर होतं, मला वाटलं की चला मी तुम्हाला सांगते, कारण माझ्या हिशोबाने असं मला वाटतं की मला ह्या निमित्ताने का होईना तुमची थोडीशी मदत मी करू शकेल आणि त्या निमित्ताने तुम्हाला त्याचं उत्तर मिळालं तर नक्कीच तुम्ही तुमची पूजा आहे, तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच तुम्ही व्यवस्थित करू शकाल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आपला जो थंबनेल बघितला त्या थंबनेलमध्ये काय बघितलं, तुम्ही आपला थंबनेल नीट बघितला का? सगळ्यात महत्त्वाचं, थंबनेल तुम्ही जर का नीट बघितला असेल तर तुम्हाला ती गोष्ट आधीच लक्षात आली असेल की मला काय म्हणायचं आणि आपण काय करणार आहोत. बघा, स्वामी कोण आहेत? स्वामी आहे ब्रह्मांड नायक. ब्रह्मांड नायक म्हणजे सर्वस्वी, ते विष्णू आहेत, ते लक्ष्मी आहेत, ते महालक्ष्मी आहेत, ते महाकाली आहेत, ते सरस्वती आहेत, ते सर्व सर्व म्हणजे आपण म्हणू शकतो अगदी सर्व गोष्ट म्हणजे सर ज्यांना कोणाला आपण मानतो ते सर्व ते आहेत. पण तरी सुद्धा ज्याला त्याला ज्या त्या देवांना आपल्याला मान द्यायचा असतो, त्यामुळे ती पूजा करणं, ती गोष्ट करणं ही महत्वाची असते. त्यामुळे बघा कसं महत्वाचं आहे, तर आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूंची आणि भगवान लक्ष्मी माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची असते. तर माता लक्ष्मीची जर का आपण पूजा करणार आहोत तर असं नाही की आपण फक्त स्वामींची पूजा केली तर होऊन जाईल. कसं असतं ना, स्वामी आपले ब्रह्मांड नायक तर आहेतच. त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्हाला तुम्ही माझी म्हणजे त्यांनी असं स्वतःहून कधीच सांगितलं नाही की तुम्ही माझी पूजा करा. तुम्ही तुम्ही भक्त जरी आहात तरी तुम्हाला कसं आहे ना, तुमच्या मनात काय गोष्ट आहे, तुम्ही कोणाची उपासना करता, कशी करता, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर तुम्ही जर का आपला थंबनेल बघितला असेल तर तुमच्या मनातले प्रश्न तेव्हाच सगळे निघून गेले असले पाहिजे होते, पण तरी सुद्धा मी आहे तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला ते सांगेलच. तर बघा कसं असतं ना, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी माता लक्ष्मीसाठी हा खूप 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 महत्वाचा असतो. कारण असं मानलेलं आहे की ह्या महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात पृथ्वी गमन करण्यासाठी आणि त्यावेळेस ते त्यांच्या भक्तांना दर्शन देण्यासाठी, त्या भक्ता भक्तांवर प्रसन्न होण्यासाठी, त्यांची सेवा जी आहे ते बघण्यासाठी पृथ्वी गमन करतात आणि त्यानुसार त्यांना म्हणजे एक आपण म्हणतो ना की तो देवलोकातून ते आपल्या पृथ्वीवर येतात आणि सगळ्या भक्तांना आशीर्वाद देतात, तर अशा पद्धतीने तर असतं. तर आपण त्यामुळे दर मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीची, माता लक्ष्मीची गुरुवारी पूजा करतो. आणि ह्या माता लक्ष्मीची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा प्रश्न असा पडतो की आता माझे नऊ गुरुवार व्रत चालू आहे, आता माझे अकरा गुरुवार व्रत चालू आहे, तर मी स्वामींची पूजा मांडू का न मांडू का काय करू, प्रश्न असा असतो. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता गुरुवारचा व्रत जर का तुमचा देवीचा आहे तर तो तर तुम्ही करणारच आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला देवीचा जो देवीची जी मांडणी आहे ती तुम्हाला सकाळीच करायची आहे, कारण सकाळी केल्याने काय होतं, दिवसभर मांडणी आपल्या घरात राहते आणि त्यानुसार आपल्याला दिवसभर खूप पॉझिटिव्हिटी, आपल्या घरात दिवसभर लक्ष्मी असल्याचं आपल्याला वाटतं, प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, अशा सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे सकाळी माता लक्ष्मीला आपल्याला आगमन करायचं आहे आणि संध्याकाळी किंवा तुम्ही सकाळच्या वेळेस सुद्धा पूजा करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा पूजा केली तर नक्कीच अतिउत्तम आहे. आता ह्याच बरोबर आता तुम्हाला दोन्ही पूजा जर का करायच्या असतील तर स्वामींची पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. आता जर का तुम्ही सकाळी स्वामींची पूजा केली तर संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा करा. मांडणी तुम्हाला दोन्ही करायची आहे. बघा आता आपल्या स्वामींच्या गुरुवाराची जी व्रत मांडणी आहे ती तुम्ही नॉर्मली फक्त वाचून तर करू शकणार नाही, त्यामुळे थोडासा एक्स्ट्रा एफर्ट्स होतील तर तुम्हाला ते एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतील. अथवा तुम्ही जर का महालक्ष्मी मातेचे देवीचे व्रत करणार आहात तर ते व्रत तुम्ही म्हणजे असं मध्ये स्वतःहून खंडन पाडू नका. ते व्रत महालक्ष्मीचे जरी ठेवलेले आहेत तर जसं मी सांगितलं की आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे तुम्ही महालक्ष्मीचा तो व्रत तर करतातच आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी व्रत तर करायचंच आहे, उपवास तर आहेच तुम्हाला, पण उपासना तुम्हाला स्वामींची सुद्धा करायची आहे आणि महालक्ष्मी देवीची सुद्धा करायची आहे. शक्यतो बरेचसे जण असं सांगतात की मार्गशीर्ष महिन्यातले जे लक्ष्मीचे गुरुवार असतात ते सोडून द्या, ते चार गुरुवार सोडून द्या आणि त्यानंतर पुढचे गुरुवार तुम्ही काउंट करा. बघा, काउंट करणं हे करणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडं कन्फ्युजन होतं, पण माझ्या मनाने मी स्वतः जे करणार आहे, माझ्या स्वतःच्या मनात जी गोष्ट आहे ती म्हणजे मी स्वतःहून स्वामींचे आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीचे सुद्धा व्रत एकत्रच करणार आहे, कारण आपल्याला दोन्ही गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला दोन्ही गोष्टी करणं शक्य आहे. आपल्याला जस्ट अँड जस्ट मी तुम्हाला सांगते चाळीस ते पन्नास मिनिटं लागतात सारामृत वाचायला आणि आपली पोथी वाचायला. जर का नऊ गुरु गुरुवारची व्रताची पोथी असेल तर तुम्ही ते करू शकता. बर, तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्याकडनं खूप खूप जास्ती होतंय किंवा तुमच्याकडनं ते होणार नाहीये, तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच ते चार गुरुवार सोडू शकता आणि त्यानंतर पुढचे गुरुवार स्वामींचे करू शकता. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एकतर ते गुरुवार दोन्ही तुम्हाला पूजा करावे लागतील. महालक्ष्मीची पूजा तुम्ही संध्याकाळी करा, स्वामींची सकाळी करा, म्हणजे तुमचा पाठ सकाळी होऊन जाईल, महालक्ष्मीची नंतर संध्याकाळी होऊन जाईल, म्हणजे ते तो ते पण होतील.
नाहीतर तुम्हाला हे फक्त आणि फक्त महालक्ष्मीचे करायचे असतील तर हे चार गुरुवार, हे पाच गुरुवार महालक्ष्मीचेच करा आणि त्यानंतर हे चार सोडून मग तुम्ही स्वामींची वेगळी उपासना तुम्हाला मनापासून वेगळ्यापासून जर करायची असेल तर तुम्ही ते वेगळे करू शकता. अशा रीतीने तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. ह्यामध्ये असं बघा, कुठेही कोणत्याही पुस्तकात कोणत्याही ग्रंथात असा असं व्रत असं लिहिलेलं नाहीये, अशी उपासना लिहिलेली नाही की तुम्ही ह्या दिवशी हे करू शकत नाही. मी तुम्हाला नऊ गुरुवार व्रताच्या वेळेस काय सांगितलं होतं, हे सांगितलं होतं की ज्यावेळेस एकादशी असते, पौर्णिमा असते, अमावस्या असते, असे जे गुरुवार असतात ज्यावेळेस अगदी आपल्याला अन्न खायचंच नसतं, म्हणजे एकादशीच्या वेळेस वगैरे ज्या वेळेस अन्न ग्रहणच करायचं नसतं, म्हणजे फक्त उपवासाचे पदार्थ धरून महाशिवरात्री वगैरे जे असे उपवास असतात त्यावेळेसचं जे आलेलं गुरुवार तो आपण धरणार नाही आहोत, ते आपण धरणार नाही आहोत, कारण त्या दिवशी देवाला सुद्धा देवांना सुद्धा उपवास असतो, त्यामुळे आपल्याला तो तो गुरुवार किंवा तो दिवस धरायचा नाहीये. त्यामुळे तुम्ही जर का महालक्ष्मीचे गुरुवार नसल करणार तर तुम्ही स्वामींचे करा, आणि जर का तुम्ही करणार असाल आणि तुमच्याकडनं झेपत असेल, तुमच्याकडनं दोन्ही वेळ तुमच्याकडनं पॉसिबल होत असेल तर सकाळी तुम्ही स्वामींची पूजा वगैरे करून ठेवा. फक्त मांडणी तुमच्याकडनं तुम्हाला दोन करावी लागेल, एक देवीची मांडणी आणि एक आपल्या स्वामींसाठी. जनरली देवीची जी आपण मांडणी करतो ती आपण आपल्या देवघरातच करतो आणि स्वामींसाठी आपण जे करतो ते वेगळ्या चौरंगावर करतो. तर शक्यतो त्यामुळे तुम्ही देवघरात तुमची महालक्ष्मीची मांडणी करा आणि त्याच्या शेजारी एका पाटावर एका चौरंगावर तुम्ही स्वामींची मांडणी करून स्वामींच्या पूजेची जे नऊ गुरुवार व्रत असेल किंवा अकरा गुरुवार व्रत असेल त्या गुरुवारच्या व्रताची मांडणी करून तुम्ही त्या व्रताची मांडणी करून तुम्ही त्या हिशोबाने करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्हीही गुरुवार करता येईल. जर का तुमच्याकडं समजा तुमचा जॉब असेल, तुम्ही कुठे बाहेर जात असाल, कामावर जात असाल, तुमच्याकडनं दोन्ही दोन्ही झेपणार नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त महालक्ष्मीचे गुरुवार करा, ते चार गुरुवार सोडून द्या किंवा पाच गुरुवार आहे यावेळेस तर ते पाच गुरुवार सोडून द्या आणि त्यानंतर पुढचे कंटिन्यू तुम्ही स्वामींचे जे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करत आहात ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर खूप सोपं साधं कन्फ्युजन आपण स्वतः क्रिएट करतो, त्यामुळे मी ह्याला फार सिंपल केलेलं आहे, एकदम सिंपल आहे. करणार असाल तर दोन्ही करा, नाही तर झेपणार नसेल, तुम्ही कामात असाल, तुम्ही हाऊसवाईफ जरी असला, आपल्याला घरातली कामं सुद्धा खूप असतात, तर त्यामुळे मुलांचं बघायचं असतं, घरच्यांचं बघायचं असतं, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे हे चार गुरुवार तुम्ही महालक्ष्मीची व्यवस्थित उपासना करून पुढचे केले तरीही चालेल. अगदी तो सगळ्यात सोपा उपाय आहे. उपासना तर तुम्ही करताच बघा, रोज नित्यसेवा तर तुम्ही करताच, तर त्या नित्यसेवा सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर का तुम्ही करणार असाल, तुमच्याकडे जर का तेवढा तुम्ही तेवढा जो एक तास आहे बघा, एक तास तर लागणारच, चाळीस ते पन्नास मिनिटं तुम्हाला सारामृत वाचायला किंवा कथा वाचायला, पोथी वाचायला वगैरे तुम्हाला लागणार. त्यानंतर आपण अकरा माळी जप करतो, अकरा नाही झाला तर कमीत कमी एक माळी जप. त्यानंतर आपल्याला करायचं आहे तारक मंत्राचा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तर तारक मंत्र सुद्धा म्हणायला तेवढा वेळ लागेल, जो काही आपण अकरा वेळा म्हणणार आहे किंवा एक वेळा म्हणणार आहे. त्यानंतर आरती करायची असते. असे भरपूर बघा प्रोसेस आपली जी पूर्ण पूजाविधी असते ना ती प्रॉपर करायची असते, त्यामुळे त्याला वेळ सुद्धा देणं तेवढं गरजेचं आहे. जेवढी आपली बाकीची सुद्धा घरच्यांचं बघणं आहे तेवढं आपल्याला हे सुद्धा सेवा करण्याचं सुद्धा तेवढंच काम आहे. त्यामुळे त्या निमित्ताने मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे, तुमच्या कंट्रोल तुमच्या म्हणजे जशा काही गोष्टी आहेत तुम्ही त्यानुसार त्या गोष्टी करू शकता. तर एवढंच मला सांगायचं होतं. मला असं वाटतं, I hope तुम्हाला माझ्या गोष्टींवरनं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. अजून काही डोक्यात असेल नक्की कमेंटमध्ये विचारा, ज्याच्याने मी तुम्हाला लगेच उत्तर देईल आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. तर अशाच पद्धतीने हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करू शकता. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.